हे बघा किती छान प्रकारे आता आपण भाकरी करायला घेत आहोत. भाकरी म्हणजे सगळ्यांच्या आरोग्यासाठी उत्तम अशी ही भाकरी असते. भाकरी ही एका अशा कुठल्या धान्यापासून न करता विविध प्रकारचे धान्य योग्य प्रमाणात घेऊन त्याचे महत्त्व काय असते ते जाणून घेऊया आणि अशा प्रकारचे भाकरीचे पीठ करायला घेऊया, जेणेकरून कोणास वेट लॉस करायचे असेल किंवा कोणाला डायबेटिस आहे अशांना ही भाकरी अतिशय फायदेशीर असते. अशा प्रकारची भाकरी साध्या सोप्या पद्धतीत आपण करणार आहोत. आता ही भाकरी जशी आपण करतो आणि ती भाकरी व्यवस्थित अशी बघा फुगली जाते, त्यामुळे तुम्हाला मी हे भाकरीचे पीठ कसे करायचे आहे ते दाखवणार आहे. चला तर मग आपण अशा प्रकारची भाकरी करायला घेऊया आणि खूप छान लागते. लहान मुलांनी तर हे लहान मुलं पण आवडीने ही भाकरी अशा प्रकारची खातात. नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा आता मी भाकरीचं पीठ कसं करायचं आहे, मल्टीग्रेन आटा, ते तुम्हाला दाखवते. हे बघा, प्रथम आपण ही 500 ग्राम नाचणी घेतली आहे. नाचणीमध्ये काय पोटॅशियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस, कॅल्शियम, लोह असते. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात लोह असल्यामुळे हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते, ब्लड शुगर कंट्रोलमध्ये राहते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. नाचणी पचायला हलकी असल्याने नाचणीची खीर किंवा सत्व लहान मुलांना आवर्जून देतात, वयस्कर माणसांना त्याची भाकरी करून देतात. नाचणीत भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्याने लहान बाळांची हाडे ना मजबूत आणण्यास पण मदत होते नाचणीचा. त्यामुळे नाचणी ही आपल्या भाकरीमध्ये किंवा इतर पदार्थामध्ये आवर्जून करावी. नाचणी ही बहुगुणी आहे. हे बघा, ज्वारी पण मी 500 ग्राम घेतली आहे. मध्ये पचनशक्ती वाढवण्याची क्षमता आहे, त्याबरोबर मॅग्नेशियम, कॅल्शियम, लोह, जीवाणू आवश्यक जे इतर घटक असतात ते असतात या बाजरीमध्ये, ज्वारीमध्ये. ताकद वाढवण्याचे काम हे ज्वारी करते. रक्ताभिसरण सुरक्षित करण्याचे काम पण ज्वारी करते. भरपूर प्रमाणामध्ये फायबर असते, त्यामुळे ज्वारी पण आपण ही भाकरीमध्ये किंवा इतर पदार्थामध्ये ज्वारीचा वापर अवश्य करावा. हे बघा, आता हे साधारण मी बाजरी पण 500 ग्राम घेतलेली आहे. जेवढी नाचणी, जेवढी ज्वारी तेवढी बाजरी घेतलेली आहे. बाजरीमध्ये ग्लुटोन फ्री आहे. ज्यांना कोणास बद्धकोष्ठतेचा त्रास असतो, ज्यांना बाजरीची भाकरी आवडत नाही त्यांनी आवर्जून ही बाजरीची भाकरी खावी, कारण इन्शुरन्स प्रतिरोध व क्षमता हे बाजरीमध्ये भरपूर प्रमाणात आहे. त्यामुळे रक्ताची पातळी ही नियंत्रणात राहते. त्यामुळे बाजरीची भाकरी ही आपण आवर्जून खायला हवी.
हे बघा, इथे आपण घेतलेले आहेत हे हिरवे मूग. हिरव्या मूग हे भरपूर प्रमाणात बी कॉम्प्लेक्स असतात, पचायला हलके, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते, भरपूर फायबर, प्रोटीन असते, म्हणून हिरवे मूग वापरायचे असते. हिरवे मूग आपण वेगवेगळे पदार्थामध्ये पण वापरू शकतो आणि असा भाकरीच्या आटा जो आपण तयार करतो त्याच्यामध्ये पण हिरवे मूग हे आवर्जून वापरायचे. हे बघा, वेगवेगळे पदार्थ करून हिरवे मूग हे वापरले जातात, त्यामुळे हिरवे मूग पण मी हे भाकरीमध्ये घेतले आहेत. हे बघा, आता हे आपण चणे घेतलेले आहेत. चणे म्हणजे हरभरा. हरभरा घेतला आहे कारण हरभरामध्ये ऊर्जेचा जो हे उत्तम असा स्तोत्र आहे, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, रक्तवाढीसाठी पण फायदेशीर आहे. जे कोणी जे व्यायाम करतात, जिम करतात, म्हणजे वर्कआउट करतात, त्यांच्यासाठी हे चणे हे भिजवून पण खाल्ले जातात आणि त्यांच्यासाठी हे खूप छान आहेत. ताकद पण त्यांची वाढली जाते. अशा लोकांनी, वर्कआउट करणाऱ्यांनी हे चणे हे आपल्या जेवणामध्ये आवर्जून खावे आणि अशा प्रकारची जर भाकरी करून खाल्ली तर त्यांच्यासाठी ती एकदम फायदेशीर आहे. शारीरिक ताकदीसाठी हे चणे फायदेशीर असतात, म्हणून मी ही भाकरीच्या पिठामध्ये चणे पण आवर्जून वापरते. आता हे बघा, हे मी कुळीथ घेतले आहे. तुम्ही म्हणाल ही कुळीथ पण का वापरते, तर कुळीथमध्ये बघा फायबर असते, प्रथिने आहे, वजन कमी करण्यासाठी पण खूप फायदेशीर आहे. ह्यामध्ये असे काही नैसर्गिक गुणधर्म असतात की त्यामुळे चरबी बंद करण्याचे काम करते, तसेच खराब कोलेस्ट्रॉल असते ते बाहेर काढण्याचं काम करते आणि चांगले कोलेस्ट्रॉल हे वाढवण्याचं काम पण कुळीथ करते. कुळीथचं आपण कोणताही पदार्थ खाल्ला की भूक लागत नाही आणि ब्लड शुगर असतं ना ते आपले कंट्रोलमध्ये राहते. त्याच्यामुळे काय माहिती आहे, आपण कुळीथ हे वापरायचं असतं. कुळीथ खाण्याचा फायदा असतो. बघा, कुळथाची आमच्याकडे कोकणामध्ये पिठी वगैरे बनवून खातात, त्याचा डांगर बनवून खातात. त्यामुळे मी हे कुळीथ आहे ना भाकरीच्या पिठामध्ये पण वापरतो, कारण कुळीथाची आम्ही आमटी करतो, म्हणजे ज्याला का आम्ही एक काढा म्हणतो, उसळ म्हणतो, पिठी करतो. पण त्याप्रमाणे जर हे भाकरीमध्ये घातले तर आपल्या रोजच्या जेवणामध्ये हे आपल्याला वापरता येतात. त्यामुळे कुळीथ फायदेशीर असल्यामुळे कुळीथ पण भाकरीच्या पिठात आवर्जून घ्यावे. आता ही आपण घेतलेली आहे मेथी. तुम्ही म्हणाल मेथी का, मेथीने कडू होतं, तर अजिबात भाकरी आपली मेथीने कडू होत नाही, कारण मेथीमुळे पचनशक्ती सुधारते, वजन कमी होते करण्यास मदत होते, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते, केसाची जेवढ्या समस्या आपल्या ज्या असतात त्या मेथीच्या दाण्यामुळे नियंत्रित होतात. तसे आतड्याचे सुधारण्याचे काम पण मेथी करत असते. मेथी आपण खाल्ल्याने आपल्या शरीरामध्ये थोडीशी अशी ऊर्जा निर्माण होते. डायबिटीजवाल्यांसाठी तर मेथी एक नंबरचं काम करते. आणि मेथीचे तुम्ही कोणत्याही जेवणामध्ये मेथीचा वापर करा किंवा तुम्ही जी कस्तुरी मेथीचा वापर करता भाज्यांमध्ये, त्यामुळे भाजीला छान अशी चव पण येते. त्यामुळे मेथीचा वापर हा जेवणामध्ये आवर्जून करावा, म्हणून त्यामुळे मी 2च चमचे ही मेथी अशी घेतलेली आहे भाकरीच्या पिठामध्ये. आणि अशा प्रकारे आपण नक्की भाकरीच्या पिठाचा वापर करू शकता. ज्यांना कोणाला थोडेसे गहू वापरायचे असेल, जेणेकरून भाकरी चिकटपणा येतो, त्यांनी गहू वापरू शकता किंवा थोडेसे तांदूळ वापरू शकता. पण मी एवढंसं हे घेऊन अशा प्रकारे मल्टीग्रेन आटा असतो ना तो तयार करते आणि हा आपला अतिशय उत्तम आहे. तर चला आता हे मी माझ्याकडे घरघंटी असल्यामुळे आपण हे आता दळून घेऊया. हे बघा, छान असं आपलं हे भाकरीचं पीठ दळून झालं आहे. आता मी घरघंटी असल्यामुळे जी गव्हाची जी चाळण आहे त्यावरच लावून दळून घेते. छान भाकऱ्या होतात अशा प्रकारे. चला मी तुम्हाला आता भाकऱ्या धुवून दाखवते. हे बघा, भाकरी पिठासाठी आपल्याला चवीपुरतं असं थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. जेवढ्या भाकऱ्या करायच्या तेवढंच मीठ लागेल. हे बघा, हे मी थोडं पीठ घेतलं आहे आणि आपल्याला आता हे पीठ अगदी थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. मी अगदी छोट्या भाकऱ्या करते, माझ्या भाकऱ्या काही जास्त मोठ्या नसतात, त्यामुळे मी तुम्हाला 2 भाकऱ्यांचं हे पीठ घेऊन दाखवलं आहे. आता हे मी पीठ जरा मळून घेते. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. एकदम घातलं तर पाणी असं भाकरी तुमची चिकचिकीत होऊन जाईल पीठ, परत आपल्याला पीठ हाताने घ्यावं लागेल. आणि बघा, भाकरीच्या मध्ये एवढं सगळं सामग्री वगैरे घातली आहे, सर्व धान्य घातले आहे, त्यामुळे सुगंध पण भारी येतो. हे पीठ आता मी मळून घेते, व्यवस्थित असं मळून घ्यायचं. हे बघा, आता मला जेवढी भाकरी दाखवायची आहे तेवढंच मी पीठ घेतलं आहे. ते मी मळून घेते अजून. हे बघा, आता आपल्याला भाकरी करायची आहे तेवढंच आता हे मी असं पीठ घेतलं आहे, बाकीचं बाजूला ठेवून द्यायचं. आणि माझ्या भाकऱ्या जरा छोट्याच असतात. हे बघा, थोडंसं असं सुकं पीठ लावून घ्यायचं, थोडं ताटात घालून घ्यायचं आणि पहिलं असं असं व्यवस्थित हाताने करून घेतलं ना त्यामुळे पटकन होते. तर हे असं घालून आपल्याला अशी भाकरी थापून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी ही भाकरी थापून घेते. हे बघा, आता आपण ही भाकरी थापून घेतली आहे आणि तवा गरम करत ठेवला आहे. एक भाकरी झाली की दुसरी भाकरी करून घ्यायची असते. आता ही आपण भाकरी करून घेऊया. हे बघा, तवा गरम झाला. तसं जे आपण वरून थापलेली बाजू आहे ना ती खाली घ्यायची आणि जो पीठ लागलेला बाजू आहे त्याला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे.
हे बघा, पाणी लावून घेतल्यानंतर आता एक बाजू आपली अशी होत आली असेल तर आपण ही चिकटली नाही तर आपण ही पलटी करून घ्यायची. हे बघा, पलटी करून घेतली. आता ही बाजू व्यवस्थित शेकू द्यायची, खालची बाजू. आता ही बाजू बघा आपली शेकली गेली आहे. आता व्यवस्थित आहे ना अशा आपल्याला त्याच्या कडा भाजून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे कडा भाजून, हे बघा, अशा कडा भाजून झाल्या की आपण ही भाकरी पलटी करून घ्यायची. हे बघा, छान अशी आपली ही भाकरी फुगते. मंडळी, हे बघा, अशाच प्रकारे मी दुसरी पण भाकरी करणार आहे आणि तुम्ही हे बघा छान व्यवस्थित भाजली जाते आणि अशा प्रकारे व्यवस्थित कडा पण आपण व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आणि भाकरी पण छान होते. नक्की अशा प्रकारे तुम्ही मल्टीग्रेन आट्याची भाकरी करा आणि आपणास जर आवडलं तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि नक्की मल्टीग्रेन आट्याची तुम्ही अशी ही भाकरी करून वापरा. सर्वांना तब्येतीसाठी चांगली असते, लहान असो थोर असो सर्वांसाठी अशा जर धान्य वापरून जी भाकरी तुम्ही कराल ती एक नंबर भाकरी होते.